600 रुपये ही रक्कम 4 वर्षात साध्या व्याजदराने रुपये 720 होते. जर व्याजदर 2% वाढवला तर ती रक्कम 4 वर्षात किती होईल? ओके, प्रश्नामध्ये उत्तराप्रत जाण्यासाठीची वाट दिशा दर्शवलेली असते. लक्षात घ्या, रक्कम 4 वर्षात किती होईल? 600 रुपये ही रक्कम 4 वर्षात साध्या व्याजदरानं 720 होते. साधा व्याजदर हा जो शब्द आहे इथं आपल्याला प्रथमतः व्याजदर हा साधा व्याजदर म्हणजे किती व्याजदर माहीत करून घेणं क्रमप्राप्त. लक्षात घ्या, रक्कम आहे मित्रांनो 600 म्हणजे इथं मुद्दल 600 रुपये. ओके, व्याजदर काढायचा माहीत नाही. ओके, काळ 4 वर्ष. ओके, 720 होते म्हणजे रास दर्शवलेली आहे 720. या दिलेल्या माहितीवरून आपल्याला या पहिल्या प्रकरणात व्याज दर किती ते शोधायचं. लक्ष द्या, सरळ व्याज काढण्याचं सूत्र लिहा. सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे म गुणिला द गुणिला क भागीला 100. इथं आणखी एक गोष्ट, 720 ही काय आहे मित्रांनो? रास. ओके, याच्यामधून ही मुद्दल 600 वजा करा केली सर, येणारं उत्तर 120 रुपये हे काय असणार? हे असणार सरळ व्याज. हे सरळ व्याज कसं काढलं लक्षात आलं तुमच्या? 600 रुपये ही रक्कम म्हणजे ही रक्कम मुद्दल आहे. 600 रुपये ही रक्कम 4 वर्षात साध्या व्याजदरानं 720 रुपये होते. म्हणजे काही साध्या व्याजदरानं 600 रुपये मुद्दलाचे 4 वर्षात 720 होतात. म्हणजे ही 720 काय आहे? रास आहे. याच्यामधून ही मुद्दल वजा करा केली सर, उत्तर 120 हे काय असणार? सरळ व्याज असणार. लक्षात आलं तुमच्या? हे इथं आता थोडंसं मोडून टाक, लक्ष द्या. इथं सरळ व्याज सुद्धा आपल्याला मिळालं 120. सरळ व्याजाच्या ठिकाणी 120 लिहा. मुद्दल आहे 600, दर माहीत नाही काढायचा, काळ आहे 4 वर्ष, छेदस्थानी 100, शून्याला शून्य गायब, 120 बराबर 6 गुणिला 4 गुणिला द. 120 बराबर हा गुणाकार 24 द. 120 कडे येताना 24 आता भागीला हा द म्हणजे दर. हा भाग लेकरांनो 5 न जातो, वाटल्यास देऊन टाका 5. हा काय आला? दर आला पहिल्या या व्यवहारातला. 600 रुपये ही रक्कम 4 वर्षात. हा जो साधा व्याजदर शब्दप्रयोग केला होता, हा साधा व्याजदर म्हणजे 5, हा 5% व्याजदर आहे. हा साधा व्याजदर म्हणजे 5% किंवा 5 रुपये दराने. प्रश्न विचारला, व्याजदर 2% वाढवला तर ती रक्कम 4 वर्षात किती होईल? आता पूर्वीचा व्याजदर 5, पूर्वीचा व्याजदर 5, 2 न वाढवायचा म्हणजे 7. हा काय असणार? एकूण व्याजदर, एकूण व्याजदर किंवा नवीन व्याजदर दिलेल्या अटीनुसार. परत सरळ व्याज काढण्याचं सूत्र म गुणिला द गुणिला क भागीला 100. लक्षात आलं? व्याजदर 2% वाढवला तर ती रक्कम 4 वर्षात किती होईल? कोणती रक्कम? ही 600. प्रथमतः सरळ व्याज काढू 600चं. आता दर झाला 7 आणि काळ आहे 4 वर्ष. दिलेल्या माहितीनुसार प्रथमतः सरळ व्याज काढू. शून्याला शून्य गायब, 6 7 आणि 4 यांचा गुणाकार. 7 सकम 42, परत गुणिला 4, 4 2 8, 4 चूक 16, 168 रुपये हे काय लेकरांनो सरळ व्याज. 600 रुपये मुदलाचं, 7 रुपये दरानं 4 वर्षाचं सरळ व्याज 168. याच्यामध्ये ही मुद्दल ॲड करा. हे सरळ व्याज आहे, सरळ व्याज 168 रुपये. याच्यामध्ये मुद्दल ॲड करा, मुद्दल आहे 600 रुपये. ही बेरीज 8 6 7, ही काय असणार मग? रास. व्याजदर 2% वाढविला तर ती रक्कम 4 वर्षात किती होईल मित्रांनो? 768 रुपये. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.